जय श्रीराम सगळ्यांना. आज मम्मी जाणार कोल्हापूरला. सकाळ सकाळी जेवणाची तयारी, अंडी बॉईल करायला ठेवली होती. मम्मी जाता जाता चपातीचं पीठ पण मळून देऊन गेली होती. पिहू लागलेली मम्मीच्या मागे, मी पण जाते कोल्हापूरला कोल्हापूरला म्हणून. मग तिला टी व्ही लावून दिलं होतं. पिहू इथे जाता जाता मम्मीला हग करत होती, किस करत होती. मम्मी सांगून चालली होती की मी जाऊन आजोबांना जेवण करून देऊन येते, म्हणून ती शांत बसलेली, नाहीतरी मम्मीच्या मागच लागली होती. मम्मी गेल्यानंतर मी फटाफट आंघोळ वगैरे केली, पिहूला आंघोळ घातली. व्योम झोपला होता, तो झोपलाय तोवर सगळं आवरून झाड लोट करून फरशी वगैरे पुसून मग मी स्वयंपाकाला घातली. तरी धुणं माझं अजून धुवायचं बाकीच होतं. मग आज मगाशी बघितलं तुम्ही अंडी बॉईल केली होती. अंड्याची आमटी करायचं म्हणून सगळी तयारी करत होते. इथे कांदा, टोमॅटो, खोबरं वगैरे चिरून घेतलं आणि मी तीळ थोडं भाजून टाकते आमटीमध्ये. तीळ भाजून बारीक करून त्याच्यामध्ये लसूण, टोमॅटो, कांदा सगळं घातलं. मी ॲक्च्युली भाजून घालते, पण गडबडीत व्योम उठायला नको, उठेल, उठल्यावर नाही आवरणार म्हणून मी तसं म्हणून मी ते तसंच बारीक बारीक केलं होतं. नंतर तेलामध्ये ते चांगलं भाजून घेतलं, खडा मसाला वगैरे टाकून, आणि ते सगळं चांगलं तेल सुटेपर्यंत भाजल्यावर त्याच्यात सगळे <coughs> गरम मसाला वगैरे टाकलं, धने जिरे पूड, आणि मग नंतर गरम केलेलं पाणी टाकून बॉईल केलेली अंडी त्याच्यामध्ये टाकली आणि माझी आमटी तयार झाली. तोवर व्योम उठला होता, मग त्याचे कपडे वगैरे चेंज केलीत आणि मग त्याला जरा खेळवत बसले. आणि तो रडायला लागला होता, खूप रडायला लागलेला, शांतच बसत नव्हता. पिहूला म्हणलं जरा खुळखुळा आणून दे, मग ते आणून दिलं. मग त्यानं जरा खेळवलं, मग तरी पण ऐकत नव्हतं तो, शांत बसत नव्हतं, चा रडायचं चालूच होतं त्याचं. थोड्या वेळाने त्याची आत्ती आली होती. मग बाहेर आम्ही एक झुला बांधला आहे, त्या झुल्यामध्ये मग व्योमला घातलं. त्याची आत्ती आली होती, त्यांना थोडं बघा म्हणलं. मग माझं राहिलं होतं काम, धुणं वगैरे पण धुवायचे होते, ते धुवायला गेले मी, त्यांनी घेऊन बसले होते. इथे बघा पिहूची काय नाटकी चालली होती बघा तुम्ही.
काय करायलास ते? काय करायलास? काय पण
तो व्योम परत झोपला, थोडं खेळून त्याला पोटाला घालून पिऊन तो झोपला होता. त्याच्यानंतर मी फटाफट चपाती करायला घेतली, कारण व्योम आणि पिहूचे पप्पा आणि मामा जेवायला येणार होते. मग त्यांनी यायच्या आत जेवण आवरायचं म्हणून मी चपाती करून घेतली आणि धुणं पण धुवून घेतलं होतं मगाशीच, तो व्योम खेळत होता तेव्हाच. आणि फटाफट चपात्या केल्या. पिहू बघा इथं आली तोवर आणि परत
घालून देऊ.
दूध चपाती कसं कुस करून घालायचं आणि साखर.
साखर.
व्हेरी गुड. दूध आणि चपाती देऊ?
नो.
दूध चपाती मागितलीस की?
येस.
ओके.
मग पिहूला दूध चपाती घालून दिली खायला.
फिनिश करो. Yes.
No.
Okay.
Yes.
तो वैभव आणि ह्यांनी आले होते.
Two hours later.
मग संध्याकाळी <clears throat> दूध गरम केलं, मला थोडा चहा करायला ठेवला. व्योम उठला होता, पिहू उठली होती. पिहूसाठी दूध घालून दिले, माझ्यासाठी चहा केला.
ना जेव जा तिथे, जा पटकन जेव जा की भात घालून ठेवले, जा बघू. बेबीला बेबीला नको, बेबीला नको, तुझं भात खाजं तिथे दूध भात, जा पटकन. कोकोमेलन लावा पिहूच. हा तू बस तिथे बसून खा.
तू बसले तर इथे लावतो आता. तू बस इथं. आई एक स्पून खा मग. एक स्पून खा लावतो.
जल्दी जल्दी खाओ, फिनिश करो.
हा एक स्पून खा. तू खाल्लीच की? तू खाल्ल्यावर लावतो मी. हा हा घाल तोंडात घाल, पटणी घाल.
सांडते खाली वाकून खायचं.
आजचा व्हिडिओ इथंच संपतो. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, good night.